नमस्कार. सर्वजण नाश्ता करत असतात तेव्हा प्रिया ही खाली येते आणि म्हणते, आई मी ना जरा माहेरी जाऊन येते. तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, अगं तन्वी, असं सारखं सारखं माहेरी जाऊ नये. का सारखी सारखी माहेरी जातेस? परवा तर गेली होतीस 2 दिवसापूर्वी.
प्रतिमा
आणि रविराज इथे येऊन गेले. अगं असं सारखं सारखं माहेरी नाही जायचं. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, का, काय होतं? असं उलटच उत्तर विचारते. तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, तसं नाही गं, तुला इथे करमत नाही का? तुझं आणि अश्विनचं काही भांडण झालं आहे का? असं आम्हाला वाटतं. तुझं मन रमत नाही का इथे, असं आता आम्हाला वाटतं. मग तू सारखी सारखी तुझ्या माहेरी निघून गेलीस तर असं चांगलं सारखं सारखं जाणं माहेरी योग्य नाही. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, ती माहेरी नाही जात आहे, ती दामिनी देशमुखला भेटायला चालली आहे. तेव्हा प्रियाला अर्जुनचा राग येतो. अर्जुनला ती म्हणते, मी कशाला जाऊ दामिनी देशमुखला भेटायला? अर्जुन म्हणतो, मी सुद्धा तेच बोलतोय, तू का चालली आहेस दामिनी देशमुखला भेटायला, कारण काय आहे? प्रिया म्हणते, अर्जुन बास झाला, ऐकून घेते म्हणून तू काही बोल नकोस. मी नाही, मी माझ्या माहेरी चालली आहे. किती दिवस झाले मी नीट बाबांशी बोलली नाहीये, मला बाबांशी गप्पा मारायच्या आहेत. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो का, अजून किती खोटं बोलणार आहेस तू? अगं सांग ना सरळ सरळ, दामिनी देशमुखला भेटायला चालली आहे, दामिनी देशमुखने चौकशीसाठी तुला बोलवलं आहे. ते ऐकून आता कल्पना आणि प्रतापला धक्का बसतो. त्यानंतर प्रिया म्हणते, अर्जुन तू तर बोलूच नकोस, तू तर एक नंबरचा लबाड पैसे खाऊ वकील आहेस आणि तू काय मला सांगतोस मी दामिनी देशमुखला भेटायला चालली आहे, मी कशाला त्या वकील बाईला भेटायला जाऊ? आता मात्र अर्जुनला असं बोलल्यामुळे
प्रतापला राग येतो. प्रताप प्रियाच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली?
माझ्या मुलाला असं बोलण्याची? अगं माझा मुलगा वकील आहे आणि तो प्रामाणिक हुशार वकील आहे, तो कधीही दुसऱ्यांकडून पैसे खात नाही आणि लबाड तर तो अजिबात नाही आहे. अगं मधुभाऊंची केस तो अगदी प्रामाणिकपणे लढतोय, त्याला माहीत आहे कोण या केसमध्ये खोटं बोलतोय आणि कोण खरं बोलतोय. तो एवढी प्रामाणिकपणे केस लढतो ना, असा कोणताही वकील लढणार नाही. तो गरिबांकडून पैसेसुद्धा घेत नाही आणि काय बोलतेस तू पैसे खाऊ आणि लबाड? काय गं कल्पना, तुला पटतंय का हे? आपला अर्जुन असा आहे का? तेव्हा कल्पना म्हणते, तन्वी तुझं चुकलं आहे, तू अर्जुनची माफी माग, माझा अर्जुन असा कधी वागणारच नाही. आता प्रिया लगेच हात जोडून अर्जुनची माफी मागते आणि रागाने तिथून निघून जाते. आता सायली लगेच अर्जुनला म्हणते, तुम्हाला काय गरज होती, तिला जायचंय तिकडे जाऊ दे ना, तुम्ही कशाला तिच्या कामामध्ये अडथळे आणता, आपण आपलं काम करायचं, तिला तिचं करू दे. अर्जुन म्हणतो, खरंच ती दामिनी देशमुखलाच भेटायला गेली आहे, पण ती कशाला भेटायला गेली असेल ते समजत नाहीये. तेव्हा आता चैतन्याचा फोन येतो आणि अर्जुनला तो सांगतो की आपल्याला आता सायकोलॉजिस्टसमोर त्या प्रियाची चौकशी करता येईल. आता लगेच सायली म्हणते, वा बरं झालं. आता अर्जुन आणि सायली दोघं एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यात चैतन्य येतो आणि आता अर्जुन म्हणतो, वा चैतन्य, खूप चांगली न्यूज दिलीस तू. आता उद्याच्या उद्या आपण तिची चौकशी करूया, आजच लेटर पाठवूया. चैतन्य म्हणतो, मी पाठवलं सुद्धा. तेव्हा अर्जुन म्हणतो, फॅन्टॅस्टिक, काम करावं ना तर चैतन्यासारखं एकदम फास्ट. तेव्हा सायली म्हणते, चैतन्य भाऊजी आता आपल्याला केस ही सोडवणं सोपं जाईल, आता मधुभाऊ लवकरच निर्दोष सुटतील. चैतन्य म्हणतो, हो सायली वहिनी, आता जीत तर आपलीच आहे. आणि आता तिघं मिळून हसत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.